नमस्कार मित्रांनो, आपण TET परीक्षा दोन हजार चोवीससाठी महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. आज आपण TET परीक्षा दोन हजार चोवीससाठी परिसर अभ्यास या घटकावर विचारले जाणारे महत्त्वाचे तीस प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरू करूया परिसर अभ्यास या घटकावरील प्रश्न. तर पहिला प्रश्न, भारोत्तोलकांना स्नायूच्या बळकटीसाठी खालील प्रकारच्या आहाराची अधिक आवश्यकता असते. तर भारोत्तोलक यामध्ये पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक कर्बोदके, दोन स्निग्ध पदार्थ, तीन जीवनसत्वे आणि चार प्रथिने. तर भारोत्तोलकांना स्नायूच्या बळकटीकरणासाठी प्रथिनांची आवश्यकता असते. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. आता बघा, रेखाची आई रिकाम जागासाठी दररोज तलावातून आणलेल्या पाण्यात तुरटी फिरवते. तर पहिला पर्याय हलक्या विरघळलेल्या कणांना निवळण्यासाठी, कठीण पाणी मृदू बनवण्यासाठी, तीन पाण्यातील सूक्ष्म जंतूंना संपवण्यासाठी, तर पाण्याला रंग विरहित करण्यासाठी. तर बघा, ती तुरटी आपण फिरवतो ती पाण्यामध्ये जे हलके कण असतात ते निवळण्यासाठी आपण तुरटी पाण्यामध्ये फिरवत असतो. तुरटीचा उपयोग काय, पाण्यातले जे बाहेर छोटे छोटे कण आहे ते निवळून काढणे. म्हणून पर्याय क्रमांक एक हेच त्याचं काय आहे, उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी स्वयंपाक करण्याची कोणती पद्धत योग्य आहे? भाज्या कापणे व नळाच्या पाण्यात धुणे. बघा, भाज्या कापल्यानंतर धुवू नये असं म्हटलं जातं, म्हणून ही पद्धत चुकीची आहे. भाज्या कापण्यापूर्वी व शिजवण्यापूर्वी उन्हात ठेवणे. भाज्या कापण्यापूर्वी आणि शिजवण्यापूर्वी उन्हात ठेवायच्या नसतात, ही पण पद्धत काय आहे, चुकीची आहे. जंतू मारण्यासाठी तापलेल्या तेलात तळून शिजवणे, ही पण काय मित्रांनो पद्धत चुकीची आहे, म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. भाज्या स्वच्छ धुणे व नंतर कापणे ही पद्धत योग्य आहे, म्हणून भाज्या स्वयंपाक करण्याची ही पद्धत कशी आहे, योग्य आहे. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. खालीलपैकी कोणती जोडी वनस्पती व प्राणी यांच्यातील साम्य दर्शवते? वनस्पती आणि प्राणी यांच्यातलं साम्य कशातून दर्शवता येतं मित्रांनो? तर बघा, पर्याय एक आहे प्रजनन व भोजन निर्मिती, दोन प्रजनन व अंकुरण, तीन वाढ आणि प्रजनन, चार वाढ व भोजन निर्मिती. तर <clears throat> याच्यामध्ये पर्याय क्रमांक तीन जे आहे वाढ आणि प्रजनन ही वनस्पती व प्राणी यांच्यातील साम्य दर्शवते. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, अंजलीची मैत्रीण दंतक्षयापासून वाचण्यासाठी खालील उपाय सांगते. बघा, कोणता उपाय सांगते? दिवसातून दोन वेळा ब्रश करावा, बरोबर आहे, दोन वेळा ब्रश करावा. इनॅमल कमी होऊ नये म्हणून यासाठी ब्रेजेस वापरावा, नाही, हे चुकीचं आहे, ब्रेजेस वापरणे हे चुकीचं आहे. ते मिठाई, चॉकलेट्स, कार्बन डायऑक्साईड युक्त पदार्थ खाणे टाळावे, हे पण बरोबर आहे.
आणि खाल्ल्यानंतर चूळ भरावी हेही बरोबर आहे. म्हणजे यातले पर्याय कोणकोणते बरोबर सांगितले तिच्या मैत्रिणीने? ए, सी आणि डी. तर ए, सी, डी कुठं आहे बघा, ए, सी आणि डी पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, म्हणून आपलं पर्याय क्रमांक एक हेच काय आहे? उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, वेन आकृतीचे निरीक्षण करून उत्तर द्या. बघा, जमिनीवर राहणारे सजीव, पाण्यात राहणारे सजीव, अंडी देणारे सजीव. आता इथं मध्ये एक्स केलेला आहे, म्हणजे हे तीनही गुण त्या प्राण्यामध्ये असले पाहिजे, असा प्राणी आपल्याला शोधायचा आहे. कोणत्या सजीवाचा समावेश एक्स मध्ये केला जाऊ शकतो? म्हणजे तो जमिनीवर राहणारा असला पाहिजे, पाण्यात पण राहणारा असला पाहिजे आणि अंडीही देणारा असला पाहिजे. यापैकी तो सजीव कोणता आहे? मासा आहे का, दोन नंबर शार्क आहे का, तीन नंबर मगर आहे का, चार नंबर ईल आहे का? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मगर. तो पाण्यावर पाण्यात पण राहतो, जमिनीवर पण राहतो आणि अंडी पण देतो. यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, मत्स्यालयात हवेचा पंप ठेवला जातो, कारण काय असेल? मत्स्यालयामध्ये अधिक ऑक्सिजन पाण्यात विरघळण्यासाठी मत्स्यालयामध्ये काय ठेवला जातो? हवेचा पंप ठेवला जातो. म्हणून याच्यामध्ये आपलं पर्याय जे आहे ते पर्याय क्रमांक दोन मध्ये उत्तर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन, अधिक ऑक्सिजन पाण्यात विरघळण्यासाठी. एकशे अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, एखाद्या माशास उकळून थंड केलेल्या पाण्यात ठेवल्यास तो मरतो, कारण पाणी काय होतं? तो पा-, ते पाणी उकळल्यानंतर त्या पाण्यामध्ये जो विरघळलेला ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन निघून जातो, मग ते पाणी ऑक्सिजन रहित होतं आणि त्या पाण्यात जर एखादा मासा ठेवला तर त्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तो पा-, मासा काय होतो? मरतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे, ऑक्सिजन रहित आहे. काय आहे ते पाणी? ऑक्सिजन रहित आहे. भारताची आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराचा शहरास मानले जाते? तर भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई या शहराला मानले जाते. यानंतरचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण. भारतातील सर्वाधिक पाऊस महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले आंबोली आहे आणि भारतातले आहे मावसिनराम. मेघालय राज्यामध्ये हे ठिकाण आहे मावसिनराम, इथं सर्वात जास्त पाऊस पडतो, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. रेगूर मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? बघा, रेगूर मृदा आपण तिला कापसाची काळी मृदा म्हणून ओळखतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये कापूस आलेले, कापसाची काळी मृदा, पर्याय क्रमांक तीन हेच आहे आपलं उत्तर. यानंतरचा प्रश्न बघू, जमिनीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते? जमिनीची धूप होण्याचं जे मुख्य कारण आहे मित्रांनो ते आहे जंगलतोड. काय? जंगलतोड. जंगल तोडल्यामुळे अधिक जमिनीची धूप होते, म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये आपलं उत्तर दिलेले जंगलतोड. चंदनाचे सर्वाधिक उत्पादन कोठे होते? चंदनाचे जे उत्पादन आहे ते सर्वाधिक पर्याय क्रमांक दोन मध्ये बघा कर्नाटक दिलेले आहे आणि कर्नाटकातच चंदनाचे सर्वाधिक उत्पादन होतं. तुम्ही वीरप्पन नाव ऐकलं असेल, तिकडच्याच भागामध्ये वीरप्पन चंदन तस्कर होता खूप मोठा आणि त्याच भागामध्ये चंदनाचे उत्पादन होतं, म्हणून पर्याय क्रमांक दोन या या आहे आपलं उत्तर. दक्षिण भारतातील दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती? दक्षिण भारतातील नदी यापैकी कोणत्या नदीला म्हटलं जातं दक्षिणेची गंगा? तर गोदावरी या नदीला दक्षिणेची गंगा म्हटलं जातं, म्हणून गोदावरी हे आहे आपलं पर्याय क्रमांक एक हेच उत्तर आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी लांब नदी कोणती आहे? तर गोदावरी. नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? नागार्जुन सागर हे जे धरण आहे मित्रांनो ते आहे कृष्णा या नदीवर, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर. हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? तर हिराकूड हे धरण ह बघा हिराकूडमध्ये ह आलेले, याची ट्रिक्स आहे सोपी लक्षात ठेवायची. ह आणि याच्यामध्ये ह कोणत्या पर्यायामध्ये दिसतंय बघा, महानदी, हिराकूड महानदी, ह ह ह लक्षात ठेवा, लगेच लक्षात राहील आपल्या, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. हिराकूड हे धरण कोणत्या नदीवर आहे? महानदीवर आहे. दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण आहे? हा प्रश्न खूप वेळेस विचारून झालेला आहे मित्रांनो, म्हणून याचं उत्तर तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. दासबोध हा ग्रंथ समर्थ रामदासांनी लिहिला आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघा, शिवजन्मापूर्वी सगळीकडे सुकाळ होता, शांतता होती, आनंदी आनंद होता का अन्याय माजला होता? तर शिवजन्मापूर्वी अन अन्याय माजला होता. शिवजन्मापूर्वी काय झालं होतं? सगळीकडे अन्याय माजला होता. सिंदखेडचे जाधव रिकाम जागाचे वंशज होते. कोणाचे वंशज होते? राजपूताचे वंशज होते का? नाही. घोरपड्यांचे वंशज होते का? नाही. निंबाळकरांचे वंशज होते का? नाही. देवगिरीच्या यादवांचे हे काय होते? वंशज होते. वैचारिक जागृतीलाच आपण वैचारिक जागृती केली त्याला काय म्हणतो? तर त्याला म्हणतो प्रबोधन. त्याला काय म्हणतो आपण? प्रबोधन. म्हणून पर्याय क्रमांक दोन मध्ये आपलं उत्तर आहे प्रबोधन. प्रयोग करा असा संदेश कोणी दिला? आता प्रयोग करा ते आधुनिक विज्ञानाचा जो जनक आहे त्याचं नाव आहे रॉजर बेकन, आणि सुरुवातीलाच प्रयोगावर त्याचा खूप विश्वास होता, म्हणून रॉजर बेकन पर्याय क्रमांक चार मध्ये आपलं उत्तर आहे. प्रयोग करा असा संदेश कोणी दिला? रॉजर बेकन यांनी दिला. तुर्कांनी युरोपातील कोणत्या शहराचा पाडाव केला? एक महत्वाचं वाक्य मित्रांनो, तुर्कांनी युरोपातील कॉन्स्टंटिनो कॉन्स्टंटिनोपाल या शहराचा पाडाव केला होता तुर्कांनी. तुर्कासंबंधी जर शहर आलं कॉन्स्टंटिनोपाल हे लक्षात ठेवा. हाच आपला हेच आपलं उत्तर आहे. बाल विकासावर परिणाम करणारे घटक. आता बालकाच्या विकासावर कोणते घटक परिणाम करतात? अनुवंशिकता, बरोबर आहे. अनुवंशिकता बालकाच्या विकासावर परिणाम करते. पर्यावरण, पर्यावरण पण ज्या परिस्थितीमध्ये बालक राहतो ती परिस्थिती पण बालकावर विकासावर परिणाम करते. याला पर्यावरणालाच परिवेश असं म्हणतात मानसशास्त्रीय भाषेत, म्हणून पर्याय क्रमांक एक व दोन, पर्याय क्रमांक तीन हेच उत्तर आहे. सार्वजनिक संपत्तीचे संरक्षण ही जबाबदारी सरकारची, नागरिकांची, सरकार व नागरिक. सरकार आणि नागरिक या दोघांची पण जबाबदारी आहे सार्वजनिक संपत्तीचे संरक्षण करणे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढे, शिक्षण संबंधित असते. बघा, हा जो प्रश्न होता मित्रांनो हा होता शिक्षण बालकाशी संबंधित असते, पर्यावरणाशी संबंधित असते, एक व दोन. शिक्षण हे बालकाशी पण संबंधित असते, शिक्षण हे बालकाशी पण संबंधित असते आणि पर्यावरणाशी पण संबंधित असते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आहे आपलं उत्तर. पर्यावरण शिक्षणाचे मुख्यालय कुठे? पर्यावरण शिक्षणाचे जे मुख्यालय हे अहमदाबाद गुजरात येथे आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आहे आपलं उत्तर. पुढचा प्रश्न, पर्यावरणीय शिस्तीमुळे रिकाम जागा निर्माण होतो. पर्यावरणीय शिस्तीमुळे काय निर्माण होतो? तर पर्यावरणीय शिस्तीमुळे वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये निर्माण होतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. पर्यावरण शिक्षणाचे इतर कार्यक्रम म्हणजे अनौपचारिक शिक्षण, प्रौढ शिक्षण, सामाजिक वर्गीकरण आणि चार यापैकी नाही. तर अनौपचारिक शिक्षणाचा काही संबंध आहे का इथं? नाही. प्रौढ शिक्षणाचा काही संबंध नाही. पर्यावरणाचा संबंधित प्रश्न विचारला आहे. मग सामाजिक वनीकरण हे पर्यावरणाशी संबंधित आहे आणि पर्यावरण शिक्षणाशी संबंधित काय आहे? सामाजिक वनीकरण, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं आहे उत्तर. यानंतरचा प्रश्न बघू मित्रांनो, पर्यावरण वनीकरणाचा उद्देश काय? पर्यावरण संवर्धन, पर्यावरणाची गुणवत्ता टिकवणे, जैवविविधता टिकवणे, वरील सर्व. तर याचं जे उत्तर आहे हे वरील सर्व वनीकरणाचा उद्देश आहे. तंबाखूचे पीक रिकाम जागासाठी हळवे असते. बघा, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो सल्फर डायऑक्साईड, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. अशा प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा मित्रांनो. ही सिरीज अशीच चालू राहणार आहे TET परीक्षा होईपर्यंत.